एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आज मी तुम्हाला कसारा घाटमध्ये घडलेली ही घटना सांगणार आहे आणि कसारा घाटमध्ये खूप सारे स्टोरी आहेत, आपण आपल्या चॅनलवर नक्की शेअर करूया. तर ही स्टोरीसुद्धा मी सोशल मीडियावर ऐकलेली, मला वाटलं तुमच्या सगळ्या संगती शेअर करावा म्हणून मी तुम्हाला आजची ही कसारा घाटची स्टोरी सांगत आहे. तर तुमच्याकडे देखील स्टोरी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. एक दिवशी काय होते की हे जे काका होते त्यांचं गाव नाशिक आणि नाशिकला सगळे जास्त भावकी वगैरे असल्यामुळे त्यांना एक फोन येतो आहे की आमच्या घरी पूजा आहे आणि तुम्हाला उद्या यायचं आहे. तर ते त्यांच्या घरामध्ये डिस्कस करतात आणि काका आणि त्यांचे मुलगा असे दोन्ही रात्रीचे निघतात गावाला यायला, म्हणजे नाशिकला यायला. आता येताना कसारा घाट लागतो. जे ते घरून निघालेले एकदम शांततेने गाडी चालवीत येत होते, जेवण खाऊन निघालेले आणि थोडा मध्ये ब्रेक घेतला सुसूसाठी, चाय वगैरे पिले, असं करत कमसे कम नऊ साडेनऊ झालेले आणि कसारा घाट लागला. आता कसारा घाट लागल्यावर काका बोलले गाडी हळू चालव, कुठेही थांबू नको, कोणी हात वगैरे दाखवला तरीच थांबू नको. तर बोलले ठीक आहे. आणि <clears throat> त्यानंतर ते हळूहळू चालवत होते गाडी आणि त्या दिवशी त्यांना घाटामध्ये गाड्या दिसतच नव्हत्या. एकदम श शमशानामध्ये कशी शांतता असते तशी शांतता घाटात होती. आणि ते जे होते ते सॉन्ग वगैरे लावून मुलगा चाललेला गाडी घेऊन, आपण त्या मुलग्याचं नाव संदीप देऊ. तर तो संदीप मस्त गाडी चालवीत होता आणि चालवता चालवता त्याला म्हणजे जांभळ्यासुद्धा यायला लागल्या. तर त्याने विचार केला की चल आपण आता गाडी फास्ट चालवूया, कारण कोणीच वरती त्यांना गाडी दिसत नव्हती म्हणून तो फास्ट चालवायला लागला. आता चालवता चालवता अचानकच एक बाई त्यांच्या रोड रोडमध्ये आली आणि त्यांनी गाडीने त्या बाईला उडवली. उडवल्यानंतर त्यांनी गाडी जोरात ब्रेक मारून तिथंच थांबवली. थांबवल्यानंतर ते काका पण उठले की काय झालं, तेव्हा तो मुलगा बोलायला लागला की अचानकच एक बाई गाडीच्या मध्ये आली आणि मी ब्रेक मारला जोरात आणि ॲक्सिडेंट तर झाला आहे पप्पा. तर मागं वळून बघायला लागले तर तिथं रक्त वगैरे सांडलेलं. तर ते काका बोलले तू थांबू नको, हा कसारा घाट आहे, कसारा घाटमध्ये असं होतच राहतं आणि इथे म्हणजे असं झाल्यानंतर गाडीमधून उतरायचं नाही, सरळ निघून जायचं, कारण असं काही म्हणजे ॲक्सिडेंट वगैरे झाला नाही, तुला भास झाला आहे. तर तो मुलगा ऐकतच नव्हता. त्यांनी बॅक साईडला बघितलं तर त्यांच्या आरशावर रक्त उडालेलं. आता त्याला खरंच वाटलं म्हणून तो उतरून खाली गेला बघायला, तर काहीच नव्हतं. आता ते काका बोलले तुला मी बोललो ना की तू नको उतरू. मग काका त्याला जसं जसं गाडीत घेऊन आले तेव्हा त्याला असं फील झालं की गाडीमध्ये आम्ही दोघांशिवाय अजून एक जण आहे. त्याला असं फील होत होतं, पण तो काय बोलला नाही. गाडीत बसला, पुन्हा गाडी चालवायला लागला. पुन्हा त्याला तसं झालं की कोणतरी अचानक त्याच्या गाडीच्या खाली आले आणि परत त्यांनी गाडी थांबवली.
उतरला, इकडे तिकडे बघतोय. काका तरी बोलले, तू आता उतरू नको, घाट संपेपर्यंत काही हो आपण उतरायचंच नाही. परत तो उतरला कारमधून आणि इकडं तिकडं बघायला लागला. तर एक बाई त्याला रस्त्याच्या पलीकडं बसलेली रडत मोठ्या मोठ्याने. आणि त्याने बघितलं तर बोलला, अशीच बाई मी मागे ॲक्सिडेंट झाला तेव्हा अशीच बाई होती आणि ही बाई इथे कशी आली, असं बोलत होता. तेवढ्यात काकाने मागून आवाज दिला, अरे तू असं का करतोय, तू चल. तर ती बाई मग उठली. आता उठल्यानंतर तिने असं पहिले मुंडी खाली होती आणि मुंडी वर करायला गेले तर तिथं तिची मुंडीच नव्हती जागेवर, तिला म्हणजे डोकंच नव्हतं. आता हे बघून ते दोघे जाम घाबरले आणि तिथून कारमध्ये जाऊन फटाफटा बसले. काका बोलले, आता काही हो तू गाडी थांबवू नको. आणि तसंच त्या मुलग्याने सुद्धा केलं. त्याने जे तिथून गाडी पळवली, घाट उतरेपर्यंत कुठेच गाडी थांबवली नाही. आणि बॅक मिररमध्ये दिसत होतं ती जे लेडीज होती ती त्यांच्या मागे पळत होती, त्यांच्या कारच्या मागे. पण त्याने कुठेच गाडी थांबवली नाही. आणि घाट उतरल्यावर एक धाबा येतोय, तिथं त्यांनी गाडी थांबवली. त्यांचा जो चेहरा होता पूर्ण उतरलेला, घामाघूम झालेले. आणि तिथं गाडी थांबवल्यानंतर धाब्यावर गेले आणि तो धाब्यावाला बोलायला लागला, एवढं का घाबरलेत, त्यांचा चेहरा एकदम उतरलेला. तर ते बोलले, आमच्या संगती अशी अशी घटना झाली. तर ते बोलले, नशीब तुमच्या संगती जास्त काय नाही झालं. तर ह्या गोष्टी केल्या केल्यानंतर ते धाब्यावाल्यांनी बोलले, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी पाणी आणतो आणि नंतर चहा आणतो. ते बोलले ठीक आहे. तर पाणी आणलं, दोघांना एक एक ग्लास दिलं. आता ट्विस्ट इथंच येतोय, ऐकून तुमचे पण जे हृदयाचे ठोके ते वाढतील. तर त्या दोघांना ग्लास दिले, एक एक ग्लास पाणी, आणि ते प्यायले आणि पुन्हा एक ग्लास पाणी आणलं आणि तो पाणी घेऊन ग्ला कारच्या साईडला जायला लागला. तेव्हा संदीपने आवाज दिला, अरे तिकडं कोण नाही आहे. तर तो धाबेवाला बोलायला लागला, ते मॅडम मागच्या सीटवर बसल्यात ना, ते पण बिचारे दमले असतील, त्यांना पण पाणी देतो. तर हे ऐकून दोघं खूप घाबरले आणि तिथून ते पळाले. तर ही घटना कसारा घाटमध्ये घडलेली घटना आहे. तुम्ही सोशल मीडियावर ऐकले असेल, खूप सारे घटना कसारा घाटामध्ये झालेली आहे. म्हणून रात्रीचा तुम्ही जेव्हा केव्हा प्रवास करतात कसारा घाटमध्ये काही हो, गाडी थांबवायची नाही, थांबवली तर गाडीमधून उतरायचं नाही. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आणि तुमच्याकडे देखील स्टोरी असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.